नमः शिवाय शिवाय नमः ॐ नमः शिवाय.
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 शिवाय ॐ नमः नमः शिवाय.
शिवाय नमः ॐ नमः शिवाय. शिवाय नमः ॐ नमः शिवाय.
शिवाय नमः नमः शिवाय. शिवाय नमः नमः शिवाय.
शिवाय नमः ॐ नमः शिवाय. शिवाय नमः ॐ नमः शिवाय. टाळी वाजवा, भजन करा.
नमः शिवाय.
इकडे येऊन बसा. चला सगळे. शिवाय नमः ॐ नमः शिवाय. शिवाय नमः ॐ नमः शिवाय.
शिवाय नमः नमः शिवाय. शिवाय नमः नमः शिवाय.
शिवाय नमः ॐ नमः शिवाय.
शिवाय नमः नमः शिवाय.
शिवाय नमः ॐ नमः शिवाय.
शिवाय नमः नमः शिवाय.
शिवाय नमः ॐ नमः शिवाय. शिवाय नमः ॐ नमः शिवाय.
शिवाय नमः शिवाय. शिवाय नमः नमः शिवाय.
शिवाय नमः ॐ नमः शिवाय. शिवाय नमः ॐ नमः शिवाय.
शिवाय नमः नमः शिवाय. शिवाय नमः नमः शिवाय.
शिवाय नमः ॐ नमः शिवाय. शिवाय नमः ॐ नमः शिवाय.
शिवाय
हर हर महादेव.
शिवाय.
हर हर महादेव.
शिवाय.
शिवाय नमः ॐ नमः शिवाय. शिवाय नमः ॐ नमः शिवाय.
शिवाय नमः नमः शिवाय. शिवाय नमः नमः शिवाय.
पार्वती पते शिव हर हरे हर हर काशी विश्वनाथ महाराज की जय.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगाः तां धर्मचारिणीं शंभो तं नमामि शिवां परम्. समचरणसरोजं सान्द्रनीलामुदाभं जगणनिहितपाणिं मण्डनं मण्डनानां तरुणतुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजस्फुर्धिप्रदेशं विधीन्द्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. विश्वाचं विश्वचैतन्य असलेला भगवान श्री विश्वनाथ पुण्यसलिला गंगा मातेच्या किनाऱ्यावरती श्री काशी विश्वनाथाच्या सानिध्यामध्ये श्री संत गोरोबा काका महाराज, श्री संत ब्रह्मीभूत गुरुवर्य उमरजकर माऊली महाराज यांच्या पुण्यतिथी उत्सवानिमित्त तीर्थक्षेत्रावरील चालत असलेला हा सप्ताह तृतीय दिवस, तृतीय वर्ष आणि तृतीय वर्षाचं हे जवळजवळ जवळ पाचवा दिवस. दुपारच्या सत्रामध्ये आपण श्री शिवमहापुराणाचं चिंतन या ठिकाणी करत आहोत. काशी विश्वनाथाच्या संबंधानं, क्षेत्राच्या संबंधानं थोडंसं चिंतन करत आहोत.
पाहता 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 चार दिवस कसे निघून गेले आपल्याला कळालेलं नाही. बघता बघता चार दिवस निघून गेले. आनंदाचे दिवस लवकर निघून जात असतात आणि दुःखाचे दिवस सरत नसतात. सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. आता घरी गेल्यानंतर पर्वताचं दुःख आपल्याला सहन करायचंय. आले बघा गर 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 हिंडून आले बघा म्हणणारच आहेत आपल्याला. सुखाचे दिवस आनंदात निघून जातात आणि दुःखाचे दिवस आपल्याला जड वाटत असतात. म्हणून हे आनंदाचे दिवस कधी निघून गेले, चार दिवस काही कळलं नाही. आजपासून आपल्या सप्ताहाचा उत्तरार्ध चालू झाला, पाचवा दिवस. भृगुमुनी काशीचं महात्म्य सांगत असताना ज्या काशीमध्ये पतितोद्धारिणी श्री गंगा आहे, मणिकर्णिका आहे, कुंड आहे, साक्षात मुख्य असणार हे काशी विश्वनाथाचं शिवलिंग आहे, त्या ठिकाणी विराजमान आहेत. आणि त्या काशीचं महात्म्य एखादा पामर काय सांगू शकेल? मज पामर आहे काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. काय वर्णन करावं या काशीचं? जे पुरुष जे स्त्री काशीमध्ये वास करतात आणि त्या काशीमध्ये वास्तव्य करून एखादा जर कोणी पापकर्म करीत असेल तर त्याला तीन हजार वर्ष पिशाच्च व्हावं लागतंय. किती? आ? मोठ्यानं सांगाय. हा, असं जोरात. तीन हजार वर्ष पिशाच्च होऊन राहावं लागते काशीत येऊन जर पाप घडलं तर. आणि म्हणून याकरता काशीमध्ये राहून सदैव धर्माचरण करावं. आपण किती धर्माचरण करायला पहा. सकाळी काकडा, प्रवचन, गाथा भजन, शिवकथा, हरिपाठ, कीर्तन, पुन्हा हरिजागर. आज होणारच आहे एकादशीचा. आज कोणीच झोपायचं नाही, एकादशीचा दिवस. आज रात्रभर भजन करायचे.
काशीमध्ये राहून धर्माचरण करायचं आहे, पण झोप लय झाली हो इथं आल्यावर. दिवसा झोप, रात्री झोप, सगळी झोपच होऊन गेली. काय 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 या जागेचा काही महिमा आहे वाटायला, डोळाच लागायला, डोळाच उघडणार चाललाय. या ठिकाणी धर्माचरण करावं. श्री विश्वनाथ काशीमध्ये स्वतः राहून समस्त जीवांना तारक मंत्राचा उपदेश करतात भगवान शिवजी. कोणता आहे तारक मंत्र? ओम नमः शिवाय भव तरुण उपाय, सुलभ उपाय, तारक मंत्र श्री गुरुचा.
शिवाय पाय तारक मंत्र
टाळी वाजवा सर्वांनी, टाळी.
काय वाजायला?
ओम नमः शिवाय भव तरुण उपाय, सुलभ उपाय, तारक मंत्र श्री गुरुचा.
ओम नमः शिवाय उपाय तारक मंत्र शिवाय.
हो, ओम नमः शिवाय भव तरुण उपाय, सुलभ उपाय, तारक मंत्र श्री गुरुचा. तारक मंत्र आहे. काय आहे या मंत्रामध्ये? ओम हा तारक मंत्र आहे. न शब्दाचा काय अर्थ आहे? मन मात्रादी बंधन साधन, भुलले त्यासी अवधान, भव तरुण उपाय, सुलभ उपाय, तारक मंत्र श्री गुरुचा. शी शिवाय, जीव शिव भेदे माया कल्पित, जीव शिवामध्ये भेद नाही, वास्तविक भेद नाही. नाही. कोणता भेद आहे? कल्पित भेद. जीव शिव भेदे माया कल्पित, नकळत अंतर खाय. फार जास्त अंतर नाही जीवाशिवामध्ये, जवळच आहे. हे सगळं ज्ञान देणारा हा तारक मंत्र आहे. ओम नमः शिवाय असा हा तारक मंत्र भगवान शिवजी इथे प्रत्येकांना देत असतात. त्यांच्या आशीर्वादाने सगळ्यांना त्या ठिकाणी सगळ्यांना मोक्ष प्राप्त होत असतो. एकेकाळी सरस्वती नदीच्या काठावर महर्षी वशिष्ठांकडे वामदेव ऋषी आले आणि परस्पर गोष्टी करत असताना काशी महात्म्याचं वर्णन वामदेवांनी केलं. श्री विश्वनाथाचं क्षेत्र काशीपुरी आहे आणि तिथं पापात्म्यांना पुण्यात्म्यांना श्री शंकर भगवान शुभ गती देतात, स्वस्थ करतात आणि काशीमध्ये वास करतात. काशी हे श्रेष्ठ लोक आहे. भगवान शंकराचं या ठिकाणी आनंदवन आहे, आनंदवन. यद्यपि पृथ्वीवर अनेक तीर्थ आहेत, अनेक तीर्थ आहेत पृथ्वीवर, तेहतीस कोटी तीर्थ सांगितलेले आहेत, साडेतीन कोटी तीर्थक्षेत्र. आणि त्या सगळ्या तीर्थामध्ये महान जर काय असेल तर हे काशी क्षेत्र. जिथं कोणतीच चूक सुधारल्या जात नाही तिथं काशीत सुधारल्या जाते. एवढं मोठं क्षेत्र आहे. या ठिकाणचा पुण्याचा प्रभाव अनंत आहे. जो कोणी एक वर्ष या ठिकाणी अन्नदान करतो, एका माणसाला एक वर्ष, त्याला गंगेत जितके वाळूचे कण आहेत तितकं वर्ष भोजन घातलेल्याचं पुण्य मिळत असतं. म्हणून या ठिकाणी अन्नदानाला फार मोठं महत्त्व दिलेलं आहे. काशीमध्ये अन्नदान व्हावं. जो मनुष्य काशीमध्ये सदैव राहतो तो माणूस नाही, तो शिवा समान आहे, रुद्रा समान आहे.
अशा प्रकारचं हे काशीचं महात्म्य थोडं थोडं आपण रोज पाहत आहोत. कालपर्यंत आपण शिवकथेचं श्रवण करत असताना कुठपर्यंत आलो होतो माय सांगा, कुठपर्यंत आलो होतो कालपर्यंत? गेलं विसरून सगळं. मैना राणी, हिमालय राजा यांनी अशा प्रकारचं तप करायला सुरुवात केलेली आहे. कशा करता? जगदंबा माता ही पार्वती शक्ती आमच्या पोटाला यावं याच्याकरता घनघोर अशा प्रकारचं पती पत्नी तप करायला लागले. आणि म्हणून लक्षात ठेवा, जे पती पत्नी धर्माचरणामध्ये आहेत त्यांच्या पोटी सुंदर अशा प्रकारची संतान निर्माण होत असते. नाही, माझ्या जिजाबाई साहेबांनी गर्भावस्थेमध्ये रामायणाचं चिंतन करावं, भागवताचं चिंतन करावं, कथा कीर्तन शूरवीरांचं चरित्र ऐकावं. परिणाम काय झाला? छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी जन्माला आले. सगळीकडे अशा प्रकारचं आपलं हिंदू साम्राज्य त्यांनी पसरवलं, मराठी साम्राज्य त्या ठिकाणी पसरवलं, मुघलशाही आदिलशाही सगळी उखडून काढली आणि आपल्या स्वधर्माचं रक्षण करण्याकरता छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं. हे कशाच्या संस्कारावर? आई वडिलांच्या. तसं हे हिमालय राजा मैना राणी देवीची भक्ती करायला लागले आहेत, हजारो वर्ष तप करायला लागले महाराज. हो. आई भवानी तुझ्या कृपेने तारशी भक्ताला, अगाध महिमा तुझा माऊली वारी संकटाला.
वार संकटाला माझ्यावरी कृपा करे.
आई कृपा करी माझ्यावरी जागवे त्वरात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवे त्वरात सारी. आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला हे
आ गोंधळ मांडला भवानी गोंधळाला. आई भवानी तुझ्या कृपेने तारीस भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला.
बोलो आई कृपा करी माझ्यावरी,
माझ्यावरी जागवी तो रस सारी, कृपा करी माझ्यावरी जागवी तो रस सारी. गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
गोंधळाला गोंधळ मांडला भवानी गोंधळाला, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला. गोंधळ मांडायला लागले, आईचा जागर करायला लागले. कुठे गेले आपले महाराज? नाही नाही, केशव महाराज फोन लावा त्याला. जे जे बाहेर आहेत ते त्याला फोन लावा. आणता येत होते की कथा झाल्या झाल्या आणता येत होत. अजून कोणी महिला मंडळीपैकी बाहेर राहिले का? सांगा की हो किंवा नाही. सगळे आहेत? हा, रंगनाथ आणाय गेल्यात. किती आणताय रंगनाथ? त्या रंगनाथाची माळ करता की काय आता? हा, आज पार्वतीचा जन्म आहे, कोणी काही आणाय गेला असेल, अंगठी, चैन, हा सोनाराच माझ्याकडे आहे, मला पैसे द्या. कोणी बाहेर गेलेले असले बोलून घ्या. भक्ती करायला लागलेले आहेत मातेची, आणि देव सहजासहजी प्रसन्न होतोय. महाराज साठ साठ हजार वर्ष ऋषी मुनींनी तप केलं सत्ययुगामध्ये. नाही का पराशर ऋषीनं किती वर्ष तप केलं? साठ हजार वर्ष तप केलं. हजारो वर्ष पूजा अनुष्ठान केले. आणि म्हणून त्या ठिकाणी मैना राणी, हिमालय राजा रोज सकाळी उठावं, स्नान करावं, काय ते थोडंफार भोजनाचं आटपावं, राज्यकारभार प्रधानजीकडे सोपवावं आणि देवीच्या मंदिरात जाऊन देवीची भक्ती करावी त्या आदिशक्ती मातेची. रोज असा हा उपक्रम चाललेला आहे हजारो वर्ष.
एक एक वर्ष त्यांनी अशा प्रकारचं तप केलं त्या काळामध्ये. आयुष्य खूप होतं. सतयुगामध्ये एक लाख वर्ष होतं. किती? एक लाख वर्ष सत्ययुगामध्ये आयुष्य. त्रेतायुगामध्ये एक शून्य कमी झाला, किती राहिलं? दहा हजार वर्ष रामाच्या काळामध्ये आयुष्य होतं. द्वापार.